हॅलो, हाय, नमस्कार. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे रविवार आणि रविवारच्या दिवशी मला थोडी कामं करायची आहे, म्हणजे घरामध्ये लाडू आणि चिवडा बनवून ठेवायचं आहे. तर मुलं गेली आहेत गार्डनमध्ये, हे त्यांना घेऊन गेलेत. तर तो व्लॉग म्हणजे ते काही शूटिंग करून आणतील ना, तर मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि चला आता पटकन आपण लाडू आणि चिवडा बनवून घेते, जसं मला बनवायचं आहे तसं. चला दाखवते, थोडंफार दाखवते तुम्हाला आणि त्यांना सरप्राईजसुद्धा करते.
तर लाडू तर मला बनवायचे होते, पण असं झालं ना का लाडू न बनवता मी फक्त भुगा बनवला होता. तर तुम्हाला शेअरच करते तसं का केलं मी. तर मी काय जास्त घेतलं नव्हतं सामान. खारीक खोबऱ्याची पावडर घेतली होती, त्याच्यासोबतच काजू बदाम आणि पिस्ते आणि मनुका आणि आपलं साधं तूप बघा एवढंच मी घेतलं होतं. खूप काही नव्हतं घेतलं, घरामध्ये जेवढं सामान अवेलेबल होतं तेवढं घेतलं. आणि जे काही ड्रायफ्रूट्स आहे ना आता, तर ते मी आता अंदाजे घेतले होते आणि ते आता बारीक करून घेते आहे, जेणेकरून ते छान प्रकारे सगळ्या याच्यात मिक्स होईल. आणि खारीक खोबऱ्याची पावडर कशी बनवायची ना ते मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती शेअर केलं आहे. तुम्हाला बघायचं असेल ना तर चॅनलवरती जाऊन बघू शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक देते आहे, तर बघू शकता. खूप सोप्या पद्धतीने करता येतं. आणि तुम्ही हे कढई बघताय ना, तर मी ऑनलाईन मागवली होती स्टीलची, एकदम जाड जडीत आहे. त्याच्यावरती इतकं छान म्हणजे भाजी पण होते आणि आपण असं काही तळण वगैरे करतो म्हणजे भाजायचं वस्तू, तर ते पण एकदम छान होतं, म्हणजे एकदम जळत नाही. नाहीतर मग स्टीलच्या ह्याच्यात काय होतं, जळतं सगळं. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते आहे, तर तुम्ही तिथं जाऊन बघू शकता कितीला आहे, काय घेतले मी. तर बघा अशा पद्धतीने ना मी आता सगळे ड्रायफ्रूट्स एकदम बारीक करून घेतले आहे. आणि आता ह्या ज्या मनुका आहे ना, तर मी त्या तुपामध्ये फ्राय करून घेते. मस्त असे फुगेपर्यंत आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे. आणि मी यामध्ये ना कढईमध्ये सगळं म्हणजे बघा मनुके समजा जे काही मी ड्रायफ्रूटची भुकटी आणि त्यासोबतच खोबरा पावडर, खारीक पावडर एवढं सगळं भाजलं तरीसुद्धा इतकं छान भाजून होत होतं ना, खूप छान असं होत होतं. आणि आता तर जर्मनच्या ह्याच्यात खायला डॉक्टरच नाही सांगतात जर्मनची भांडीच वापरायची नाही म्हणून. तर माझ्याकडे सुद्धा आहे जर्मनच्या कढई, पण मी काही जास्त वापरत नाही. म्हणजे एकदम म्हणजे आंबट भाजी वगैरे जर करायची असते तर मी स्टीलच्या ह्याच्यातच करत असते. रेग्युलर तर स्टीलचंच वापरते मी, पण एखाद्या वेळेस होतं ना की आपल्याकडे सगळी भांडे भरलेले असतात आणि मग काही पर्याय नसतो, तेव्हा मग मी यूज करते. तर बघा हे तूप आहे ना, तर मी अशा पद्धतीने टाकते आहे आणि चमच्यानं एवढा फार वाकून गेलं आहे ना, कारण मला लक्षातच नाही राहिलं की आज मला लाडू बनवायचे आहे, तर काढून ठेवावं. आणि बघा फोडणी दिली ना का म्हणजे काही असो तेलाचा वास मला म्हणजे अशी शिंक येतेच येते, मलाच येते का काय माहिती. मला असं वाटतं का डॉक्टरकडे जावं का काय, पण याच्यासाठी काय डॉक्टरकडे जावं म्हटलं, कारण सगळ्यांनाच असं होत असेल. तुम्हालाही तसंच होतं का मैत्रिणींनो, नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि बघा खारीक पावडर आहे ना ही घरी बनवली ना तर खूप छान लागते, म्हणजे लाडू आहे ना कचकच नाही लागत, एकदम छान लागते. तर ती कशी बनवायची ते मी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि माझं मिक्सर मी घेतलं आहे ना तर ते मिक्सर खूप म्हणजे चांगल्या क्वालिटीचं निघालं. त्यावरती खारीक खोबरं जरी बारीक केलं ना तर एकदम जाम वगैरे नाही होत आणि भिंगरी पण लवकर नाही खराब होत, एकदम छान आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर मी लिंक देते आहे मिक्सरची, तर तुम्ही तिथे चेकआउट करू शकता कितीला घेतलं होतं. त्यावेळेस तर मी बघा 2200 रुपयालाच घेतलं होतं. त्यासोबत 3 भांडी आली होती, एक छोटं एक मोठं आणि एक आपलं ज्यूसचं भांडं आलं होतं आणि आपलं मिक्सर. तर खूप स्वस्तात मला तेव्हा पडलं होतं आणि आतासुद्धा ऑफर चालू आहे आणि सध्या सेल चालू आहे सगळी दूर. तर मैत्रिणींनो नक्कीच तुम्ही हे जे मिक्सर सांगते ना मी परचेस करू शकता, कारण जवळजवळ माझे ह्या घरामध्ये मी राहायला आले ना त्याच वर्षी मी ते मिक्सर घेतलं होतं आणि जवळजवळ मला 7 वर्ष झाली या घरामध्ये यायला. खूप छान पद्धतीने ते मिक्सर म्हणजे एकदाही त्याचं काम निघालं नाही आहे आणि खूप छान पद्धतीने चालतं आहे. तर बघा आता इथे आहे ना मी खारी खोबरं पावडर आहे ना सगळं थोडं थोडं तूप घालून आहे ना भाजून घेते. आणि काय होतं ना कमी भाजायचं आपण, जास्त नाही भाजायचं, कारण याच्यामध्ये जे पोळे पण न्यूट्रियस किंवा जेवढे पण व्हिटॅमिन्स वगैरे असतं ना जास्त भाजले ना म्हणजे जळालं ना का ते पूर्ण त्याचे जे सत्व आहे ना ते कमी होऊन जातं. तर अगदी कमी म्हणजे लो गॅसवरती अगदी थोड्या वेळच भाजायचं, गरम होईस्तोवर बस. आणि बघा अशा पद्धतीने ना तुम्ही करा, नक्कीच तुम्हालाही फरक जाणवेल. आणि याच्याने काय होतं खारीक आणि खोबरं जास्त आहे ना, खोबऱ्याने तर मस्त आता कसं थंडी चालू आहे ना तर शरीराला खोबऱ्याचं तेल जर भेटलं ना तर स्किन आहे ना अशी फाटत नाही आणि केसही छान होतात. आणि बघा मी असं का करून दाखवते तुम्हाला, कारण माझी हाईट आहे ना खूप जास्त आहे, म्हणजे माझी हाईट जवळजवळ म्हणजे 5 फूट 8 इंच एवढी आहे. तर त्यामुळे काय होतं ना तर मला कॅमेरा ॲडजस्ट करायला खूप जड जातं. म्हणजे स्क्रीनमध्ये ना थोडंसं लांब घेतलं तरच मी येत असते, जवळून जर घेतलं ना तर पटकन मी दिसत नाही. तर माझी भूमी तर नेहमीच म्हणते, मम्मी तू एवढी उंच काय आहे? म्हटलं मीच नाही, तू पण तसंच होणार आहे. पण मला माहिती ना, पण मला आहे ना उंचच आवडतं, जास्त बुटकं मला आवडत नाही आणि बुटकी माणसंही मला आवडत नाही जास्त, म्हणजे दिसायला सांगते. आता तर कसं आहे बऱ्याच यांची म्हणजे वेगवेगळं ओपिनियन असू शकतं. म्हणजे माझी मला हाईट खूप जास्त आवडते, तर देवाची देण असते ती, समजा सगळ्यांना कोणाला छोटी असते कोणाला मोठी असते, तर पण मला आहे ना जास्त हायटेड लोकं जास्तच आवडतात. म्हणजे माझ्या मुली असो मुलं असो किंवा माझे मिस्टर पण खूप जास्त हाईट आहे त्यांची पण, तर माझे ऑब्व्हियसली माझे मुलं पण हायटेडच होणार आहे.
तर बघा अशा पद्धतीने ना आता मी गूळ घेतला होता, तर गूळ बहुतेक 0.75 किलो मी घेतला इथं. आणि आता मी तूप घेतलं होतं थोडंसं याच्यामध्ये आणि ते आता गरम करून घेते. आणि यामध्ये असं जर टाकलं ना तर एक वेगळी टेस्ट येते खायला आणि ते लाडू आणि जे काही आपण भुगा वगैरे बनवणं तर तो खराब नाही होत. तर मैत्रिणींनो बघा असं आहे ना घरामध्ये बनवून ठेवा, म्हणजे मुलांची भूक आहे ना याच्याने वाढते, म्हणजे जेवण करतात व्यवस्थित, असं अटरपटर चटर खायला मागत नाही. तर नक्कीच तुम्ही करून बघा अशा पद्धतीने. आणि जर तुम्हाला लाडूच बांधायचे असले ना तर यामध्ये थोडंसं जास्त तूप घाला, म्हणजे लाडू बांधून होतात. तर मला आहे ना असंच ठेवायचं होतं, कारण माझी मुलगी आहे ना जास्त तूप टाकलं ना तर ती लाडू खातच नाही. मी खूपदा म्हणजे करून बघितले, ट्राय करून बघितले, लाडू वगैरे बनवले आहे, पण ती नाही खात. आणि असा भुगा जर बनवला ना कमी तुपाचा तर ती खात असते, मेथीचा पण नाही खात. तर बघा अशा पद्धतीने ना आपला जो गूळ आहे ना एकदम पातळ होऊ द्यायचा आणि त्याला ना असे बबल्स येतात बघा अशा पद्धतीने. जवळून दाखवलं तुम्हाला म्हणजे कसं कळायला सोपं जातं. खूप इझी रेसिपी आहे. आणि हे सगळं आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे, जे आपण मिक्सचर भाजून घेतलं आहे सगळं ते. आणि याच्यामध्ये हलवून थोडं थोडं, म्हणजे एकदम गरम असताना यामध्ये हात नाही घालायचा, चमच्यानेच ते हलवून घ्यायचं. थोड्या वेळाने ना हाताने म्हणजे असं चोळून आहे ना तो गूळ आहे ना सगळ्या याला लागून जातो छान आणि मग टेस्ट पण छान येते. आणि मैत्रिणींनो जर तुम्हाला याच्या परत लाडू बनवायचे असेल ना तर असंच तूप गरम करायचं आणि याच्यामध्ये घालायचं.
मी गुळाचा पाक केला आणि याच्यात टाकलं, तर थोडंसं गार झाल्यानंतर पूर्ण असं मिक्स केलं आणि आता हे भरून हे आता प्लेटमध्ये घेऊन चमच्याने छान खाता येतं. तर याचे पण लाडू बांधता येईल, पण याला आहे ना अजून अर्धा किलो 0.75 किलो तूप लागेल. तूप टाकल्यावरती मग लाडू बांधता येईल. पण माझ्या भूमीचं असं आहे ना, जास्त तूप टाकलं ना तर ती खाणारच नाही, म्हणून मग असंच ठेवते मी. कारण मेन म्हणजे तिनेच खाणं महत्त्वाचं आहे, ते मुलं मग खात नाही ते जास्त तूप टाकलं तर. तर असा होता आजचा व्लॉग. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.